या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. लोणवाडी इथं रेशनिंग दुकानांमध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचे गहू धान्याचे वितरण झाल्याची बातमी समोर येते. जळगाव इथून ही बातमी आहे. जळगावच्या बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावातील रेशनिंग दुकानांमध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं धान्य हे ग्राहकांना वितरित करण्यात आलंय. यामध्ये सडलेला गहू आणि आळ्या लागलेले तांदूळ नागरिकांना वाटप करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळेच नागरिकांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रेशन ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
असता इथे छेचाळीस कट्टे नियतन पास झालेलं होतं. त्यापैकी आता एक कट्ट्यामध्ये काही प्रमाणात गहू आढळून आलेला आहे खराब. त्याबाबतची चौकशी करून त्याबाबतचा अहवाल शासनाला सादर करण्यात येईल.
Police Maza News करिता ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.